प्रश्न आहे की बऱ्याच वेळा प्रश्न असतो की आम्ही बेडवर लावतोय, बेडवर पपई लावतोय, तर मग आम्ही झिगझॅग लावावी का, की आम्ही सपाट लावावी का, की आम्ही वरम करावे का? तर प्रश्न असा आहे मित्रांनो की झिगझॅग हा जो आहे, झिग अँड झॅक, तर याच्यामध्ये काय होतं की मशागत करताना जर आपणास आता यामध्ये याची मुळं उथळ असल्यामुळं आपल्याला आडवी उभी मशागत करता येणार नाही. कुठल्या तरी एक दोन अडीच महिन्यापर्यंत उभी मशागत करणं शक्य असेल. शक्यतोवर झिगझॅग पद्धतीमध्ये, कारण पपई ही विस्तार हा पानांचा विस्तार हा प्रचंड मोठा होतो. साधारण एक दहा साडेदहा फुटाचं झाड बनल्यानंतर तेवढ्याच व्यासामध्ये त्याचा परीघ, त्याचा निम्मा परीघ तयार होतो. आणि अशा पद्धतीमध्ये जर आपण हे अंतर सात फूट, हे अंतर असं सात फूट लावलं तर मग ते जेव्हा त्याचा व्यास तयार होईल तर इथे पूर्णपणे असं दाटी तयार होईल. मग यातनं हवा आत बाहेर जायलाही थोडासा त्रास होईल. मग जर हवा आत बाहेर गेली नाही, हवा जर मोकळी राहिली नाही तर मग किडी रोगांचा प्रादुर्भाव झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे टचिंग जर झालं एकमेकाला तर याचे स्पोर एकमेकाला लगेच पसरतात. जो रोग येतो, समजा केवडा येतो किंवा करपा येतो किंवा विषाणूजन्य रोग जो येतो तो त्या पद्धतीने संक्रमित लगेच होतो. त्यामुळे शक्यतो जर रो टू रो लागवड केली तर याच्यामध्ये कसं की हा जो व्यास आहे प्रत्येकाला स्पेस मिळते, प्रत्येकाला स्पेस मिळते आणि ही जागा पण मोकळी राहते, म्हणजे हवा जायला यायला मोकळी जागा राहते. म्हणून शक्यतोवर झिगझॅग लागवड नाही केली तर अतिउत्तम राहील. जर कुणाची माती त्या पद्धतीची असेल आणि त्यांना प्रयोग म्हणून करायचा असेल तर निश्चित करायला हरकत नाही. हा मी माझा अनुभव सांगतोय, बरोबर. तर शक्यतोवर आपण रो टू रो लागवड केलेली केव्हाही चांगलं असेल असं मी सांगू इच्छितो.